आलेले आहेत, कोण कोण कुठून कुठून आलेले आहेत. माझ्यासोबत आता ही जी मंडळी आहेत ही पुण्याहून आलेली आहेत. काल आपल्याला कल्पना आहे, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी पुण्यातल्या एका कार्यक्रमामध्ये भाषण संपवताना jai gujarat अशी घोषणा दिली, त्याच्यावरनं वादंग उभा राहिलेला आहे. इतकंच नाही तर त्यांनी Amit Shahच्या कौतुकासाठी एक शेर जो म्हटला त्यामध्ये एक ओळ होती की तुम्ही आल्यानंतर सगळ्यांच्या माना झुकतात, आणि याचाच निषेध करण्यासाठी ही सगळी मंडळी आलेली आहेत. पुण्याहून कोणत्या पक्षातर्फे?
आम्ही मनसेकडनं आलोय. मी मनसे pune शहर सचिव आहे.
सगळी मनसेची टीम आहे. तुम्ही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार.
राष्ट्रवादी अध्यक्ष pune शहर.
कोणी राष्ट्रवादीचे आहेत, कोणी शिवसेनेचे आहेत, कोणी मनसेचे सुद्धा आहेत. त्यांनी इकडे बॅनर्स धरलेले आहेत. कदाचित इकडे कॅमेराला पूर्ण क्लोजअप देता येणार नाही. मराठीतच बोला, दक्षिणेकडील राज्यांप्रमाणे प्रगतीचा लाभ येथील भूमिपुत्रांनाच मिळायला हवा. विजय marathi माणसाचा, marathi भाषेचा, महाराष्ट्राच्या अस्मितेचा. त्याचप्रमाणे एकाने लिहिलेलं आहे, मरा मला marathi बोलायला लाज वाटते असं बोलणाऱ्याची महाराष्ट्राची हकालपट्टी करून महाराष्ट्र द्रोहाचा गुन्हा नोंदवावा. आणि ठाण्याचा वाघ गुजरातच्या पिंजऱ्यात अशा प्रकारे सुद्धा इकडे पोस्टरबाजी केलेली आहे. लोकांच्या आपल्या भावना या मनसैनिकांनी, शिवसैनिकांनी, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी इकडे मांडलेल्या आहेत आणि त्यामुळे एक वातावरण मात्र इकडे बनलेलं आहे आणि पुढे पुढे हे वातावरण अधिक चार्ज होत जाईल असं दिसतंय.